महाराष्ट्रात एम बी एस सीई टी सेल कडून वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी एची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणाअंतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदतवाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅब थेरी रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एम बी ए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर पर्यंत राबवली जाणार आहे महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना हा मोठा दिलासा मिळालेला आहे